Preview, preview.
शिरपूर विधानसभा मोठ्या मताधिक्याने जिंकू, भाजपा जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी. भाजपाच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिनांक अठरा सप्टेंबर रोजी शिरपूर विधानसभा मतदारसंघाअंतर्गत परिचय बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. धुळे भाजपा जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली तर शिरूर विधानसभा प्रवासी नेता दीपक देसाई, नवसारी, गुजरात यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपा प्रमुख पदाधिकारी यांची बैठकीत शिरपूर विधानसभा मोठ्या मताधिक्याने जिंकू असे धुळे भाजपा जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी धुळे भाजपा जिल्हा सरचिटणीस अरुण धोबी, तालुकाध्यक्ष किशोर माळी, सांगवी मंडळ अध्यक्ष सत्तारसिंग पावरा, जिल्हा उपाध्यक्ष नारायण चौधरी, भटके विमुक्त आघाडी प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र भोई, अल्पसंख्याक मोर्चा जिल्हाध्यक्ष मुबीन शेख, शिरपूर भाजपा शहर सरचिटणीस महेंद्र पाटील, युवा मोर्चा शहराध्यक्ष विकी चौधरी, विधानसभा विस्तारक दिग्विजय गाळणकर उपस्थित होते. बबनराव चौधरी पुढे म्हणाले की देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तर उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात व माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांनी शिरपूर तालुक्यात व शहरात विकासाचा पाया रचल्याने शिरपूर विधान मतदार संघात पुन्हा पक्षाचाच आमदार होणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. भाजपाचा प्रत्येक कार्यकर्ता हा निवडणूक ताकदीने लढणार आहे. त्यासाठी शिरपूरच्या मैदानावर उतरून प्रत्येकाने आजची आजच आपली जबाबदारी सांभाळावी. शिरपूरचे मैदान आपणच जिंकू अशा शब्दात बबनराव चौधरी यांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना केल्या. आगामी विधानसभा निवडणुकीत शिरपूर विधानसभा मतदारसंघात मोठ्या मताधिक्यांनी आपला उमेदवार निवडून आणण्याचा निर्धार करण्यात आला. गेल्या वर्षभरात संघटनात्मक कार्यातून केंद्र व राज्य शासनाच्या योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम सुरू आहे. विश्वकर्मा योजना, लाडकी बहीण योजना, युवा प्रशिक्षण योजनांमधून नागरिकांचा भाजपावरील विश्वास वाढला आहे. जनतेच्या या विश्वासावर आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपाचा झेंडा मोठ्या मताधिक्याने फडकविणार असल्याचा बबनराव चौधरी यांनी विश्वास व्यक्त केलाय. तर धुळे जिल्ह्यात सर्वच जागा भाजपा महायुती जिंकणार असल्याचा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. या परिचय बैठकीत शिरपूर विधानसभा प्रवासी नेता दीपक देसाई, नवसारी, गुजरात यांनीही उपस्थित पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.